नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेविषयी सर्व साधे सरळ नियम सांगणार आहे. पूजेच्या बाबतीत किंवा व्रताच्या बाबतीत कोणतीही भीती न बाळगता अगदी सोप्या आणि योग्य पद्धतीने नियम पाळून हे हरतालिका व्रत आपण कसे पूर्ण करू शकतो ह्याची माहिती आज मी देणार आहे. ह्या दिवशी उपवास कधी करावा, व्रत कसे करायचे, उपवास कधी सोडायचा, उपवासादरम्यान आपण काय खाऊ शकतो, पूजा कशी करावी, काय काय सामान आणावे, हे सर्व आज मी तुम्हाला येथे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा उमापती महादेव की जय आणि ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिके व्रत केले जाते. ह्या दिवशी विवाहित महिला, कुमारिका मुली भगवान शिवशंकरांची आणि माता पार्वतीची मनोभावे भक्तिभावाने पूजा करतात. जर कोणी हा व्रत पहिल्यांदाच करत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगाचा ठरेल, कारण कोणतेही व्रत करताना त्याचे नियम माहीत असणे खूप महत्त्वाचे असते आणि एकदा का ते आपल्याला कळले की व्रत करणे सोपे जाते आणि व्रताची कोणतीच भीती आपल्या मनात राहत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिला वर्षानुवर्षे हे व्रत करत आल्या असतील त्यापैकी काही महिला अनुभवी झाल्या असतील, परंतु काहींच्या बाबतीत असे होते की वर्षभरामध्ये एवढे भरपूर प्रकारचे व्रतवैकल्य केले जाते की ऐनवेळी असं होतं की कोणत्या व्रताचे कोणते नियम आहे, उपवास करायची काय पद्धत आहे हे त्यांच्या लक्षात राहत नाही. तर त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ उपयोगी पडणार आहे. हरतालिकेचे व्रत कोणी करावे? तर विवाहित महिला तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंब कल्याणासाठी आणि आपल्या सौभाग्य अखंडपणे टिकून राहावं म्हणून हे व्रत करावं. तर कुमारिका मुलींनी आपल्याला सुयोग्य वर मिळावा, आपल्याला जन्माचा जोडीदार सुस्वभावी, नम्र आणि आपली कदर करणारा असावा या हेतूने हे व्रत करावं. त्याचबरोबर ज्या महिलांचा पती हयात नाही त्यांनी सुद्धा आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी हे व्रत केले तरी पण काही बिघडणार नाही, कारण मृत्यू ही त्रिकाळबाधित सत्य आहे. कुणाला ना कुणाला आज ना उद्या जायचंच आहे. पण भलेही एका महिलेचा पती हयात नाही, तिच्यावर तिच्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी असते, तिची मुले बाळे असतात. मग तिच्याकडून एका प्रकारे देवाची सेवा अविरतपणे घडत राहो ह्या हेतूने तिने सुद्धा हे व्रत अवश्य करावे. कोणतीही प्रकारची भीती मनात बाळगू नये. जसे महिला व्रत करतात तशी पूजा त्यांनी सुद्धा करावी. त्यांच्यासाठी कोणतीही वेगळी पूजेची पद्धत नाही.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, कुमारिकेने मुलींनी हे व्रत वयाच्या कोणत्या वर्षापासून सुरू करावे? खरं तर असं म्हटलं जातं, एखाद्या मुलीने आपल्या आयुष्यातील पहिला मासिक धर्म सुरू होण्याच्या अगोदरपासूनच सुरू करायला हवा. ज्या महिलांना हे माहीत आहे किंवा अंदाज येतो की आपली मुलगी मोठी झाली आहे, ती पूजा अर्चना व्यवस्थित करू शकते किंवा उपवास तिला झेपू शकतो आणि तिचा मासिक धर्मही येत्या काही महिन्यातच वर्षभरामध्ये येऊ शकतो, तो अंदाज घेऊन बरोबर त्या घरातील महिला आपल्या मुलीला, पुतणीला किंवा नात्यातील आपली ही मुलगी कोणीही असो, त्या मुलींना हे व्रत ह्या वर्षी करायला सुरुवात करतात. पण ज्या मुलींना अद्याप हे माहितीही नसेल किंवा ज्या महिलांना हे माहीत नसते हे व्रत आपल्या मुलीला करायला सांगायला, कारण हे त्यांनाच माहीत नसते, तर काही हरकत नाही. भलेही आपल्या मुली आता कितीही वयाच्या असतील, त्यांचे लग्न नसेल झाले आणि त्यांचा मासिक धर्म सुरू होऊन काही वर्ष झाले आहे, मग तुम्ही त्यांना आत्तापासून हे व्रत करायला सांगितले तर काहीच बिघडणार नाही. किंवा मग ज्या मुलींचं आत्ताच नुकतं लग्न झालंय आणि लग्ना अगोदर कधीच हरतालिका व्रत केलं नाही आणि लग्नानंतर तुम्हाला हे व्रत करायची इच्छा आहे किंवा ही माहिती तुम्हाला आत्ताच मिळाली, तर तुम्ही ह्या वर्षापासून हरतालिका करू शकता. म्हणजेच आता माहिती झाल्याशिवाय आपण कोणतीच गोष्ट करत नाही, बरोबर? तर कोणत्याही गोष्टीची भीती तुम्ही मनात बाळगू नका. जी काही माहिती माझ्याकडे होती ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करत आहे. आपण जर विचार केला, एखाद्या मुलीचा मासिक धर्म सुरू होण्याचा साधारण वय वर्ष 13 वर्षे, 14 वर्षे, तर काही काही मुलींना 15-16व्या वर्षी पहिला मासिक धर्म आलेला आहे. पण आजकालच्या बदलत्या जीवनशैलीनुसार बऱ्याच मुलींचा मासिक धर्म वयाच्या 9व्या 10व्या वर्षी आलेला आहे. म्हणजे इतके हे वय कमी झालेले आहे. त्यामुळे मग तुम्ही एक अंदाज घ्या, आपली मुलगी व्यवस्थित पूजा करू शकते, तिला पूजा काय आहे हे समजायला हवं, उपवास करू शकते किंवा भलेही तुम्हाला तिला उपवास करू द्यायचा नसेल पण तिला पूजा अर्चना तिने करायला हवी, तर मग तुम्ही तिला हे व्रत करायला लावू शकता. यामध्ये कोणतीही जबरदस्ती नाही. पण आपला एक धर्मशास्त्र ज्याप्रमाणे सांगते की हरतालिका व्रत केव्हापासून सुरू करायला हवं काय, त्यानुसार ही माहिती दिली आहे. त्यामुळे हरतालिका व्रताच्या बाबतीत आपल्यापैकी प्रत्येक महिलेने हे लक्षात घ्यायला हवं की एखाद्या मुलीने समजा तिच्या कुमारिका वयापासून किंवा लग्नानंतर व्रताला सुरुवात केली किंवा जिला माहीत झाल्यावर तिने ह्या व्रताला सुरुवात केली की तिने त्यामध्ये अजिबात खंड न पडता प्रत्येक वर्षी हरतालिकेचे व्रत आले की व्रत करावा, उपवास करावा, पूजा सुद्धा करावी किंवा हरतालिका व्रताची कथा सुद्धा ऐकावी किंवा वाचावी. समजा एखाद्या वर्षी असं काही सबळ कारण असेल, म्हणजे आपलं बाळ लहान आहे, त्या गडबडीत आपल्याला पूजा करता आली नाही, उपवास करायला जमलं नाही किंवा मग काही वेळा असं होतं की आपण प्रेग्नेंट आहोत, आपल्याला डॉक्टरांनी सांगितलेलं असते की उपवास धरू नये, जास्त वेळ जिथे पूजा अर्चना चालू असते किंवा जिथे जास्त वेळ बसायला लागत असेल अशी कामे करू नका. त्यामुळे त्या वर्षी तुम्ही पूजा उपवास केली नाही तरी चालेल. लहान मुलाच्या बाबतीत मी तुम्हाला हे सांगते, ज्या महिलेची नुकतीच डिलेवरी झाली असेल आणि हरतालिका व्रत पण लगेच आहे, त्यावेळेस आपल्याला काही नियम पाळावे लागतात. म्हणजेच उपवास नाही धरणे, उपवासाचे पदार्थ नाही खाणे. नवनवीन ज्या स्त्रीची डिलिव्हरी झाली आहे तिचा जरा आहार वेगळाच असतो, ते एक कारण असू शकते. गरोदरपण हे कारण असू शकते किंवा एखाद्या वर्षी तुमचं काही आजारपण आहे त्यावेळेससुद्धा आपण उपवास करू शकत नाही, पूजा करू शकत नाही. मग अशा वेळेस आपण फक्त हरतालिका व्रताची कथा ऐकू शकतो किंवा ती वाचली तरी चालू शकते. किंवा कोणीतरी वाचत आहे आणि आपण ते ऐकत आहे हीही चालते. आजकाल तर ती पण सोय झाली आहे की आपल्याकडे मोबाईल आहे, अशा धार्मिक कथा सोशल मीडियावर आपल्याला ऐकायला मिळतात, तर तिथेसुद्धा तुम्ही ही कथा ऐकू शकता, पाहू शकता, जेणेकरून तुमचे व्रत पूर्ण होईल. तर व्रताची कथा ही आवर्जून ऐकावी, म्हणजे आपलं व्रत अपूर्ण राहणार नाही, पूर्ण होईल. भलेही आपल्याकडून उपवास करणं झालं नाही, पूजा करणं झालं नाही, पण आपण कथा जरी ऐकली तरीही आपलं व्रत पूर्ण होतं. त्यामुळे एखाद्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये जर पतीच्या निधनासारख्या अनपेक्षित घटना घडल्या असतील आणि तिने हे व्रत करू नये हे म्हणण्याचा आपल्याला काहीही अधिकार नाही. कारण एकदा का हरतालिका व्रताचा संकल्प घेतला की आपल्या श्वासामध्ये श्वास आहे तोपर्यंत आपण हे व्रत करायला पाहिजे हे सांगितलेलं आहे. त्यामुळे तिने आपल्या मुलांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि आपल्या घरात पहिल्यासारखे धार्मिक कार्य चालत राहावं आणि नंतर तिने ते संस्कार तिच्या मुलाबाळांना, सुनांना वगैरे द्यावे म्हणून हे व्रत ती सुद्धा करू शकते. हे असं काही नाही देवपूजा ह्याने करावे त्याने करू नये किंवा हे व्रत सुवासिनीसाठी असतं, कुमारिकांसाठी असतं असं काही नाही. देव कधीही असं म्हणत नाही हे व्रत तुम्ही करू नका, तुम्ही करा. देवपूजा प्रत्येकाने करण्याचा अधिकार आहे. हिंदू पंचांगानुसार यंदा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीनुसार सोमवार दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर 26 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी तृतीया संपेल. तर हे व्रत आपल्याला 26 ऑगस्ट 2025ला करायचे आहे. याचा शुभ मुहूर्त सकाळी 5 वाजून 56 मिनिटांपासून ते 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत आहे.
जरी 26 ऑगस्टला दुपारी 1:54 पर्यंत तृतीया समाप्त होत असली तरी आणि काहींना दिवसभरात पूजा करायला जमली नाही तर त्यांनी मंगळवारी प्रदोष काळामध्ये पूजा केली तरी चालेल. बरेच जणांना प्रदोष काळ म्हणजे काय माहीत नसेल तर सूर्यास्त होण्याच्या अगोदर पाऊण तास आणि सूर्यास्त झाल्यावर पाऊण तास प्रदोष काळ असतो. म्हणजे सूर्य जेव्हा मावळतो ती जी वेळ असते ती प्रदोष काळाची असते. त्यावेळेस सुद्धा तुम्ही महादेवाच्या संबंधित कोणतीही पूजा करू शकता. श्रावणी सोमवार, प्रदोष व्रत, हरतालिकेची पूजा, 16 सोमवार करत असाल, महाशिवरात्री असेल तर त्या सर्व पूजा प्रदोष काळात केली तरी चालते. उलट जेव्हा आपण प्रदोष काळात शिवपूजा करतो त्याचं फळ आपल्याला खूप जास्त पटीने मिळते. तर आता आपण हरतालिकेचा व्रत नेमकं कसं करायचं त्याबद्दलची माहिती आणि नियम जाणून घेऊयात. हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं. आपली सकाळची जी काही नित्यकर्म आहेत, घरची साफसफाई असेल ती आटपून अंघोळ करून घ्यायची. महादेव संबंधित उपवास पूजा असल्याने ह्या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र घालू शकता आणि लाल रंगाची किंवा आपल्याला आवडेल त्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो. ह्या दिवशी तुम्ही केस धुवू शकता. असे बोलतात की उपवासाच्या दिवशी केस धुवू नये, त्यामुळे कुंडलीतील चंद्र कमकुवत होतो. ज्यांना मासिक धर्म आहे, ज्यांना मासिक धर्माचा चौथा दिवस येत आहे त्यांनी पूजा करावी का हा प्रश्न 100% येणारच. कारण प्रत्येक पूजा अर्चा व्रतवैकल्य असली की हे प्रश्न येतच असतात. त्यामुळे मग जरी तुमचा दिवस चौथा आहे पण मासिक धर्माचा जे काही नियम घरोघरी पाळतो तर चौथ्या दिवशी केस धुणे त्याचाच अर्थ असा आहे की आपण पूजा अर्चा करायला आता योग्य आहे. पण काही जणी असा नियम पाळतात की जोपर्यंत ब्लिडिंग होत आहे किंवा चौथ्या दिवशी आपण जरी केस धुतले असतील तरी पण देवपूजेला कशाला हात लावायचा नाही. जर तुम्ही पहिल्यापासून असा नियम पाळत असाल तर तुम्ही फक्त उपवास करू शकता, कथा ऐकू शकता. तर हा जो नियम आहे मासिक धर्माचा हा कसा पाळायचा हे तुमच्यावर आहे. हरतालिकाचा उपवास आपल्याला संपूर्ण दिवस आणि रात्रभर करून दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश प्रतिमा स्थापन झाल्यावर गणपतीला नैवेद्य दाखवून हा उपवास आपण सोडू शकतो. ह्या उपवासामध्ये साबुदाणा, भगर खाता येणार नाही. हा उपवास फळे, कंदमुळे म्हणजेच रताळे, बटाटे याचे काही पदार्थ बनवून आपण हे खाऊ शकतो. म्हणजे या उपवासामध्ये मिठाचं सेवन उपयोग केला जात नाही, म्हणून साबुदाणा, भगर वर्ज्य खायचे नाही. एकतर गोड पदार्थ, दुधाचे पदार्थ, नारळ पाणी, फळे खाऊन हा उपवास करता येतो. काही जणी असा प्रश्न विचारतात की समजा आम्हाला उपवास निघत नाही तर मग आम्ही रोजसारखा जेवण करून पूजा करून हा व्रत करू शकतो का? तर हो, आपण ह्या प्रकारे करू शकतो. खरं तर कोणताही व्रत करायचं म्हटलं तर त्यामध्ये आपण जो उपवास करतो त्यामध्ये आपण रोजचे जे अन्नधान्य असतं त्याचा त्याग केलेला असून एकतर आपण फळे पदार्थ, दुधाचे पदार्थ खाऊन आपला उपवास करतो.
आणि प्रत्येक व्रतवैकल्य आपल्याला हे शिकवते की एखाद्या गोष्टीचा त्याग केला तर काय होईल. परंतु उपवास हा कोणाला तब्येतीच्या कारणामुळे किंवा उपवास निघत नाही तर त्यात जबरदस्ती करून उपवास करण्यात काहीच अर्थ नाहीये. तुमचा जर खरोखरच भक्तिभाव आहे की आम्ही देवाची व्यवस्थितपणे पूजा करू शकतो तर उपवासाचे पदार्थ न खाता रोजच्याप्रमाणे जेवण करा, पूजा करा तरी पण चालेल. हरतालिकेची पूजा सोप्या प्रकारे कशी करायची ते सांगते. हरतालिकेच्या पूजेमध्ये आपल्याला एकतर वाळूपासून किंवा मातीपासून शिवलिंग, त्याबरोबर माता पार्वतीची सखी याची प्रतिमा बनवावी लागते. आता तुम्ही विचार करत असाल की मूर्ती कशी बनवायची, आपल्याला ती जमेल का? काहीच घाबरायचं नाही. शिवलिंगाचा आकार आपण सहज मातीपासून बनवू शकतो. त्यामुळे तो देऊन घ्यायचा. एकदा पाट किंवा चौरंग घेऊन त्यावर एक कपडा अंथरवून घ्यायचा. कपडा लाल, पांढरा, हिरव्या रंगाचा घेऊ शकतो. आता त्या कपड्यावर मातीने शिवलिंगाची प्रतिकृती तयार करून घ्यायची आहे. ही पूजा आपण घरात किंवा तुळशी वृंदावनाजवळ मांडू शकतो किंवा मंदिरात जाऊन ही पूजा आपण करू शकतो. तुमच्या सोयीनुसार ही पूजा आपण जिथे करायची तिथे करू शकतो. फक्त पूजेची जागा अगोदर स्वच्छ करून घ्या. कोणी कोणी डायरेक्ट पाटावरही पूजा मांडतात. शिवलिंग प्रतिकृती बनवून झाली की माता पार्वती आणि तिची सखी ह्यांच्या प्रतिमा मार्केटमध्ये सहज मिळतात, त्या तुम्ही घेऊन त्यांची इथे मांडणी करू शकता किंवा मातीचाच तुम्ही दोन ढीग ठेवून त्यांची माता पार्वती आणि सखी म्हणून त्यांची पूजा करू शकता. आता माता पार्वती आणि सखीच्या उजव्या बाजूला एका खायच्या विड्याच्या पानावर 1 रुपयाचा कॉईन ठेवून त्यावर एक सुपारी ठेवावी. ही झाली आपली भगवान श्री गणेशाची प्रतिमा. तर ह्या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं काय असतं? सर्वप्रथम दिवा लावायचा, दिव्याची फुलांनी हळदी कुंकूने पूजा करून घ्यायची. नंतर श्री गणेशाची हळदी कुंकूने पूजा करून घ्यायची. त्यांना कापसापासून बनवलेले वस्त्र अर्पण करायचे, अक्षदा व्हायच्या. त्यानंतर देवी पार्वतीची आणि त्याची सखीची पूजा करायची. त्यांनाही हळदी कुंकू, कापसाचे वस्त्र अर्पण करायचे, ओटीचे सामान अर्पण करायचे, फुलं अर्पण करायची. हे सर्व झाले की मातीचे जे शिवलिंग बनवले आहे त्यावर दूध, दही, मध, साखर, तूप आणि पाणी ह्याने अभिषेक करायचा. नंतर त्यांनाही कापसाचे वस्त्र अर्पण करायचे, परंतु हळदी कुंकू लावायचे नाही, त्यांना भस्म लावायचा. ह्या पूजेमध्ये शिवलिंगाला वेगवेगळ्या 5 झाडांच्या पानेही अर्पण करायची. पाने अर्पण करताना ओम नमः शिवायचा जाप करायचा. आता विधीप्रमाणे सर्वांची पूजा झाली की तुम्ही ह्या दिवशी महादेवाची आरती करू शकता, ओम नमः शिवायचा जाप करू शकता आणि आठवणीने हरतालिकेची कथा वाचायची आहे.
हेही पुरेसे आहे. बाकी शिवसेवा म्हणून श्रावणातील प्रत्येक सोमवारी जशी तुम्ही पूजा करत असाल, वाचन पठण करत असाल तेही तुम्ही करू शकता. कपूर आरतीही म्हणायची आहे. महामृत्युंजय मंत्रही बोलू शकता. हे काही तुम्हाला येत नसेल तर फक्त ओम नमः शिवायचा जप तुम्ही करू शकता. आणि तुमची जी काही इच्छा आहे ती मागून ही पूजा दिवसभर अशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी विधिवत दिवा लावणे, हळदी कुंकू भस्म लावून नैवेद्य दाखवून नमस्कार करायचा. आता ही पूजा तुम्हाला विसर्जित करायची आहे. सर्व फुले पाने ही सर्व जमा करून एका झाडात किंवा आता एक प्रत्येक जागी निर्माल्य कलश ठेवले आहेत तिथे विसर्जित करायची आहे. आणि मातीने बनवलेले शिवलिंगही तुम्हाला आपल्या इथल्या झाडामध्ये ती ठेवू शकता. पाने फुले विसर्जित करू शकता. तर ही अशी असते हरतालिकेची पूजा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.